नमस्कार मित्रांनो, पीक नुकसानीचे 88 कोटीवर अनुदान हे अपलोड करण्यात आलेले आहे. तर ही एक नवीन अपडेट आहे, त्याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मान्सून तर पावसामुळे 2023च्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या पीक नुकसानीबद्दल बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केली जात आहे आणि परभणी जिल्ह्यातील 1,67,891 शेतकऱ्यांची यादी ही विशिष्ट क्रमांकासह पोर्टलवर उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि पोर्टलवर 88,74,70,851 रुपयाचे अनुदानही अपलोड करून वितरणास आता मंजुरी देण्यात आलेली आहे. अजून 62,896 शेतकऱ्यांची यादी तसेच 42,05,88,113 रुपये एवढी रक्कम पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया ही बाकी राहिलेली आहे. परंतु 2023च्या नोव्हेंबरमधील मान्सूनतर पावसामुळे परभणी जिल्ह्यात 580 गावातील 2,31,787 शेतकऱ्यांच्या जिरायती, त्याचप्रमाणे बागायती आणि फळपिके मिळून एकूण 95,053 हेक्टरवरील पिकाचे 33% नुकसान झाले होते. आणि मान्सूनतर पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना वाढीव दरानुसार जिरायती क्षेत्रातील 94,338.44 हेक्टर आणि पीक नुकसानीबद्दल 128,30,02,784 रुपये, त्याचप्रमाणे बागायती क्षेत्रातील 76 हेक्टर 90 पीक नुकसानीबद्दल 20,76,300 रुपये आणि बहुवार्षिक 638 हेक्टर 33 पीक नुकसानीबद्दल 2,29,78,880 रुपये असे एकूण 130,80,58,964 रुपयाच्या निधी वितरणास आता शासनाकडून जानेवारीत मंजुरी देण्यात आलेली होती. आणि अनुदानाची जी काही रक्कम आहे ती थेट बँक खात्यावर रक्कम जमा करून त्यासाठी पोर्टलवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या विशिष्ट क्रमांकासह प्रसिद्ध केल्या जात आहे आणि विशिष्ट क्रमांक मिळाल्यानंतर eKYC केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याच्या बँक खात्यावर रक्कम जमा केली जात आहे. परंतु eKYC केल्यानंतर 2 महिन्याच्या कालावधी उलटले तरी अद्याप असंख्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा झालेले नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी व्यक्त केली जात आहे. आणि आता या ठिकाणी एक नवीन अपडेट आहे, ते म्हणजे अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जात आहे. तर परभणी जिल्ह्यातील जे काही तालुका आहे यादी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना आता या ठिकाणी जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जात आहे. तर याच्याविषयी अजून काही अपडेट असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.